तर बघू शकता मित्रांनो, आपलं हे तीन एकर क्षेत्र आहे जिथे आपल्याला कपाशी लागवड करायची आहे. आणि हे तर कपास लागवड करायची असल्यामुळे आपण इथं बेड पद्धतीने लागवड करणार आहोत. आता आपलं बेडचं काम चालू आहे. ट्रॅक्टरच्या साहाय्याने आपण इथे बेड फाडून घेत आहोत. तर हे बेड प्रत्येक जागेसाठी वेगवेगळ्या अंतराचे असू शकते. आमचे हे कोरडवाहू क्षेत्र आहे आणि कोरडवाहू क्षेत्रावर जास्तीत जास्त झाडं बसावे याकरिता आम्ही हे अंतर तीन फूट एवढं ठेवलेलं आहे. तीन फूट ठेवण्याचं कारण म्हणजे कोरडवाहू आहे आणि कोरडवाहू क्षेत्रामध्ये पाण्याची सुविधा नसल्यामुळे सर्व पाणी हे निसर्गाच्या भरोश्यावर असते. त्यामुळं जास्तीत जास्त उत्पादन मिळावं त्याकरिता आपण हे तीन फूट अंतर ठेवतो, जेणेकरून आपले जे झाडाची संख्या आहे ती जास्त पटीने वाढते. आणि बागायती क्षेत्रामध्ये कसं असते की तिथे आपल्याला पाण्याची सोय असते, त्याच्यामुळे झाडाचा विस्तारसुद्धा वाढतो, त्याची सोय पण चांगली होते. त्याला दोन खत आपण जास्त देतो, पाणी देतो, त्यामुळे त्याची वाढ होते आणि तिचं उत्पादन जास्त होते. तर तिथे तुम्ही तीन फूट ठेव न ठेवता पाच फूट ठेवू शकता, जेणेकरून झाड दाटणार नाही, बोंडसड होणार नाही आणि तुमचं उत्पादनसुद्धा वाढेल. संपूर्ण बेड हे फाडून झालेले आहे. आमच्याकडे ट्रॅक्टरचा हिशोब आहे एकरानी असते, तुमच्याकडे कसं असते ते तुम्ही सांगा, कमेंट करून सांगा. भेटू आपण पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. जय जवान जय किसान.